बघणार आहे, कृषी विभाग असो महसूल विभाग असो, तो वस्तुनिष्ठ असावा. या पुढे या. तो वस्तुनिष्ठ असावा. आता आपल्याकडे कापूस, आपल्याकडं कापसाला बोंड आहे तर तीस चाळीस. आपल्या डोंगरा भागात काय आहे जास्त? तीस चाळीस थोडं खाली गेलं तर पाच दहा बोंड वाढलेले आहेत. पाच सहा दिवसापूर्वी त्यातले चार बोंड सुकलेले होते, काळे पडलेले होते. आता किती परिस्थिती? आता दहा बोंडापेक्षा वर वीस बोंड आता वाळलेत, जवळपास ते काळे पडले. आणि एक पाच सहा दिवसांनी हे जे पाणी साचलंय रानात ते वर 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 जाणार. आपण याच्याला गेला होत्या कवड्या असता येतात का?
पीठ होतं त्याचं पीठ.
नाही, त्याचं पीठ होतंय, त्याला फोडता येत नाही, काहीच होत नाही. म्हणजे ह्याचा अर्थ नुकसानीची जी पातळी ती आत्ताच सध्या बरं का साहेब ऐंशी टक्क्याच्या पुढे गेली. आणि जी सोयाबीन आमची पकायला लागली होती ती ह्या पावसामध्ये आता पकून फुटायला लागली.
फुटायला सडली, सडली ती पाण्यातच.
तिला आता जाऊन काढता येते का? नाही. ते पवारचा एक व्हिडिओ आलता आपल्या महिंद्याचा, तुमच्या ग्रुपला आलता पोबळे साहेब पवारचा. काय झालंय, त्याला कोंब फुटायला लागले, म्हणजे सोयाबीन पण हातातून आपली गेलेली. मग अशा परिस्थितीमध्ये कृषी विभागाने द्वितीय अहवाल द्यावा, वस्तुनिष्ठपणे शेतामध्ये येऊन दर गावातला एकत्र या, येऊन पाहणी करावी. आणि नुकसान आहेच. आता इथं काही वेगळं बोलण्याचा अर्थ नाही, कारण आमच्याकडे जे पाणी शेतामध्ये आहे ना ते आता मूळ कुजव्या रोग करायला तयार खालून. म्हणजे कापूस येणाऱ्या सात दिवसात पिवळा पडू नका, काळ्या दिसणार, त्याला बोंड असणार, पण बोंड बी सगळे काळ पाटलेले, सुकलेले आणि सडलेले अशा अवस्थेमध्ये असणार आहेत.
गरम झालं की ते ते ओंबाळतं. ते पाणी गरम झालं की हा ते सुकून जाते ते पुन्हा.
त्यामुळं तुम्ही हा अहवाल पुन्हा देताना तो पंच्याऐंशी टक्केपेक्षा अधिक द्यावा असं आमच्या सगळ्या शेतकऱ्याचं म्हणणं आहे. बरोबर आहे का? आता इथं मंडळातल्या प्रत्येक गावातले शेतकरी साहेब महिंद्यावाले.